पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर दोन गाड्यांचा अपघात झाला आहे. कराडजवळ वाठार या ठिकाणी या दोन गाड्यांचा अपघात झाला आहे. आपण दृश्य सध्या पाहताय, टाटा सफारी एक गाडी आहे. ही गाडीचा टायर फुटल्यानंतर गाडी जोरदारपणे डिवायडर आदळली आहे. तर दुसरीकडे एक क्रेटा गाडी आहे. ही गाडी या टाटा सफारी गाडीवर पाठीमागून आदळल्याने गाडी पलटी झाली. यामध्ये 4 जण सध्या जखमी झाले. जखमींना ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून सध्या कराडच्या कृष्णा रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेनंतर आपण पाहताय की वाहतूक जी आहे ती कशा पद्धतीने वाठार या ठिकाणी विस्कळीत झाली आहे. घटनास्थळाचे दृश्य पाहता आपण, घटनास्थळी देखील नागरिकांची सध्या मोठी गर्दी झाली आहे. या अपघातात 4 जण जखमी झाले, तर या दोन्ही गाड्यांचं मात्र मोठ्या प्रमाणात सध्या नुकसान झाले. वाठारजवळ हा पुलावरती अपघात झाला आहे. अपघातानंतर वाहतूक आहे ती सध्या अन्य मार्गाने वळवण्यात आलेली आहे. त्याची सुद्धा आपण सध्या दृश्य पाहत आहे. भरधाव वेगाने निघालेली ही टाटा सफारी गाडी आहे. या गाडीचा ताबा सुटलेला आहे. टायर फुटल्यानंतर गाडी जोरदारपणे डिवायडरवर आदळली. त्यानंतर पाठीमागून येणारी जी
पुढे डिवायडर आहे.
क्रेटा गाडी आहे, ही गाडी या गाडीला धडक दिल्यानंतर सध्या पलटी झाली आहे. दोन्ही गाड्यांची सध्या दृश्य आपण पाहता, यामध्ये दोन्ही गाड्यांचं सध्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. घटनास्थळाची वाठार येथून आपण दृश्य पाहताय. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी. वाठार जवळ महामार्गाची सध्या दृश्य पाहताय आपण.